Shiva या मालिकेच्या सेटवर मी आले आणि मी गेटमध्ये एंटर करताच ना इथे एकदम ढोल ताशा वगैरे आणि बँड बाजा सगळं एन्जॉयमेंट सुरू होती. का? कारण का शिवा आणि आशूची वरात आता वस्तीत आली आहे. पुन्हा एकदा लग्न झालं आहे दोघांचं. खूप स्वागत राजश्री मराठीमध्ये. कसे आहात शिवा? गोळी लागली आहे तुला, कशी आहेस?
होय, गोळी लागली म्हणजे ती छाटून गेली आहे. सो लागली आहे मला, दुखतंय हात माझा, पण मजा आहे खूपच, एनर्जी कमाल येते आणि ती दिसते म्हणजे.
इथे पण एनर्जी दिसली कारण का नवीन लग्न झालंय, नवीन नवीन आहे सगळं.
तेच. आणि अ, ते शिवाचा कॉन्फिडन्स होताच ना तिच्या प्रेमावर, तर तो जो आलाय आता, त्यामुळे ती अजून खुश आहे की फायनली त्यानेच स्वतःहून सगळं केलं, इनिशिएट केलं आणि स- आता त्याचं आहेच माझ्यावर प्रेम, तर ते पण आनंदाचा क्षण आहे. आणि मुळात सगळं छान घडतंय, इतकी पॉझिटिव्ह वाईब अचानकच आली आहे आयुष्यात, तर मजा येते.
तू पण शॉक पडलीस की का म्हणजे एवढं?
हा, म्हणजे काहीच कोणाला आम्हा म्हणजे आम्हा दोघांना एका पॉईंटला हे सगळं सिंकिंग करण्याच वेळ जाणार आहे, कारण की आत्ता काहीतरी घडलं आहे आणि अचानक वस्तीत येऊन बँजो आहे. सो हे अ, माहितीच नव्हतं आणि काय घडणार आहे, कसं घडणार आहे. सो सगळं सिंकिंग करायला थोडा वेळ जाऊ दे- द्यावा लागणार आहे आम्हाला. सो मजा येते.
शाल्वाचं खऱ्या आयुष्यातही नुकतंच लग्न झालंय, फ्रेश फ्रेश आहे सगळं. शाल्व, अ, तिथेही खूप एन्जॉय केलंस, आताही सीनमध्ये एन्जॉय करतोयस. त्या अ, तुझ्या खऱ्या लग्नातल्या आठवणी काय आम्हाला सांग.
फार फार मजा आली. ती सकाळी उठून तयार व्हायला, त्यानंतर अ, सगळे विधी आणि तो एक जो अ, माहोल असतो त्याच्यामधनं त- ते मंत्र, त्या सगळ्यामुळे एक छान वाईब तयार होते. खूप पॉझिटिव्ह वाईब होती आणि फारच मजा येत होती. एक अ, भरूनही आलं होतं. ब्राईडची जेव्हा एंट्री असते तेव्हा भरून येतं खूप आणि अ, असं वाटतं की आत्ता आपण आत्ता आत्ता जस्ट आपण कॉलेजमध्ये होतो, आत्ता आत्ता आपण लहान होतो, आपल्याला माहितीही नव्हतं आपण लग्न कधी करणार आहे आयुष्यात आणि आता आपलं लग्नही झालंय.
<laughs>
It's a very big thing.
cute. wow.
तू हे बोललास आणि मला खरंच गुजबम्स आले की म्हणजे आपण इमॅजिन करत असतो इतकी वर्ष, आपण ड्रीम करतो आणि ते ड्रीमी वेडिंग होतं तुझं फुल. आणि मला सांग, अ, म्हणजे श्रेया आणि हि शिवामध्ये काही साम्य आहे का? की श्रेया पण रावडी आहे की कशी आहे?
एक गंमत अशी आहे की गंमत अशी एक रील लाईफ आहे आणि एक रिअल लाईफ आहे, दोन्हीमध्ये खूप फरक आहे आणि तो फरक जपून ठेवावा आपण.
तेच आहे. <laughs> नाही नाही, पण फरक आहे प्रचंड. श्रेया आणि माझ्या फरक. अजिबात श्रेया अशी रावडी आणि हे नाही, प्रचंड सोज्वळ मुलगी आहे.
पण अ, काय सांगशील, कारण का अ, ते ड्रीमी होतं सगळं, पण अ, आपण असतो ना की एका व्यक्तीसोबत आपण आपण असतो, तशी फिलिंग होते. कारण का त्या व्हिडिओजमध्ये मला शाल्वाला बघताना अरे शाल्व किती हॅपी दिसतोय आणि टचवूड तसंच राहा. सो ते एक फिलिंग असते ना आपल्या पार्टनरसोबत आपण हॅपी असतो.
हंड्रेड पर्सेंट खूप मजा येते. आणि अ, गंमत अशी आहे की आमच्या बाबतीत आम्ही सहा वर्ष एकत्र होतो आणि आम्ही एकत्रच राहायचो आम्ही बऱ्याचदा, त्यामुळे आम्हाला वेगळा काय चेंज होणार, माझं असं मत होतं की लग्न झाल्यावर लग्न झालं, चेंज काय होणार, पण असं नाही होत. लग्न झाल्यावर ना एक वेगळीच अ, जबाबदारी येते, एक वेगळ्या प्रकारचं प्रेम वाढतं आणि खूपच एक अ, आपण नवीन एका आयुष्याला सुरुवात करतो. So it is very true.
<laughs>
पण इथे एक्सपिरियन्स्ड आहे, तर त्यांच्याकडनं काही टिप्स वगैरे येतात का की काय बाबा बायकोला खुश होण्यासाठी काय करायचं?
लग्न होण्याच्या आधी होतं असं की भाई असा चिल राहा, असं कर, तुला टेन्शन येणार आहे का? कारण की लग्नाच्या जस्ट थोडंसं आधी आपल्याला येतं टेन्शन की आता लग्न होणार आहे आपलं, असं होतं, तर तू असं आहेस का आता, असं वगैरे विचारलं होतं मी. तर तो चिल होता फार की नाही मला मजा येते, एक्साइटमेंट आहे वगैरे वगैरे.
पण पूर्वा, तुझ्या लग्नातला आणि शाल्व तुझ्या लग्नाच्या दिवशी म्हणजे एक असं घालमेल सुरू असतं ना मनामध्ये, तो ती मोमेंट मला काय एक्सप्रेस कराल दोघंही?
की क-, हे सगळं सुरळीत होईल ना, माझी तेही टेन्शन होतं माझ्या आयुष्यातलं की हे सगळं जसं चाललं आहे. कारण की कधी कधी मला पर्सनली असं होतं की मी जेव्हा खूप हसते ना तो काहीतरी प्रॉब्लेम येतो, हा माझा माझा थिंकिंग आहे. तर, तर जेव्हा तेव्हा सुरू होतं तेव्हा सगळं एवढं हॅपनिंग आणि इतकं ब-, इमोशनल होतं ना, तर ते सुरू असताना सगळं नीट पार पडू दे, सगळं छान होऊ दे, ही फिलिंग जास्त होती मला.
मला तर मला असं काही फिलिंग नव्हतं की घालमेल वगैरे तर अजिबात नव्हती.
<laughs>
मला तर मी खूप चिल होतो माझ्या लग्नाच्या वेळेस. मला फार आनंद होता आणि मी एन्जॉय तर खूप केलं. सो मला असं कुठेही वाटत नव्हतं की मी की हे सगळं नीट होईल. मला मला खात्री होती का काय माहित नाही, मला खूप विश्वास होता की हे नीटच होणार.
कॉमन, कॉमन एक गोष्ट आहे आमच्यात ह्या गोष्टीमध्ये असणार ती की दोघेही असणार इमोशनल त्या मुमेंटला, असं असणार फार.
हां.
आम्ही इमोशनल तर डेफिनेटली असणार. सो तसं
नाही, इमोशनल होतं. इमोशनल आणि घालमेल ह्याच्यामध्ये खूप फरक आहे.
नाही नाही हां म्हणजे इमोशनल असणार म्हणजे कॉमन गोष्ट काय असेल आपल्यामध्ये की आपण इमोशनल असणार त्या त्या मुमेंटला असं म्हणते.
हां. हां, हंड्रेड पर्सेंट.
पण श्रेयाला तुझं कोणतं काम जास्त आवडतं आणि ती सांगत असते की तुझं हे कॅरेक्टर मला खूप आवडलेलं, की हे कॅरेक्टर खूप आवडतं?
अ, तिला अ, ओमकारचं कॅरेक्टर खूप आवडलं होतं. आशुतोषचंही कॅरेक्टर आवडतं, पण ओमकारचं खूप तिला आवडलं होतं कॅरेक्टर. आणि अ, दोन्ही कॅरेक्टर्समध्ये फरक आहेत बरीच.
तिला आत्ता शिवा जास्त आवडते, हो की नाही श्रेया?
हो हो बाबा, हो, अगदी शंभर टक्के.
<laughs>
शिवा शिवा सगळ्यांची फेवरेट आहे.
असं तो सीन झाला, वाजत गाजत सगळं झालंय, मस्त एन्जॉय केलं, तसंच पुढची लाईफ एन्जॉय कर. सब सब अभी नया नया है. <laughs> हमेशा नया ही रहेगा.
अरे नहीं, हमेशा नया ही रहेगा.
येस,
हमेशा हमेशा नया रहेगा.
Yes,
अगदी मनातलं बोललास. Thank you so much आणि खूप शुभेच्छा मालिकेसाठीही आणि न्यूली मॅरिड लाईफ आहे त्यासाठीही. Thank you.
Thank you, thank you so much, thank you.
thank you so much, thank you.